G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
आमदार संतोष बांगर यांनी क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर, भगवान परशुराम यांच्या जयंतीनिमित्त तसेच अक्षय तृतीया निमित्त पालावरील कुटुंबियांना व बालकांना रसाळीसाठी केले आंब्याचे वाटप. हिंगोली शिवसेना जिल्हाप्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री संतोष बांगर यांनी आज अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर तसेच क्रांतीसूर्य जगतज्योती महात्मा बसवेश्वर व भगवान परशुराम यांच्या जयंतीचे औचित्य साधून पालावर राहणाऱ्या गोरगरीब कुटुंबियांना व बालकांना रसाळीसाठी आंब्याचं वाटप केलंय. यावेळी शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कामाजी अंभोरे, तालुका प्रतिनिधी, कळमनुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.